मी रामचंद्र भागवत डोंगरे, माढा तालुका, सोलापूर जिल्हा, कुर्डू गावातनं बोलतो आहे. तर आपण ही खडका वाणाची तूर लावलेली आहे. 4 जूनची लागण आहे. आपण याला पहिलं खुरपान झाल्यानंतर लगेच सगळ्या झाडाला 8 किलो 4 एकरामध्ये मल्टीप्लायर वापर केला आहे. बघा तुम्ही, कोरडवाहू क्षेत्र आहे, कुठल्याही प्रकारचं शेणखत नाही किंवा काही नाही, अशी क्वालिटी आपल्या तुरीची आलेली आहे. खूप चांगला रिझल्ट मल्टीप्लायर या खताचा आहे. आपल्याला कुठलं दुसरं खत एखादं बेसल डोसला हलक्या प्रकारचं थोड्या प्रकारचं टाकलं तरी चालेल, पण त्याच्याबरोबर 100% मल्टीप्लायर वापरावं लोकांनी, कारण तुमच्या रासायनिक खताला एवढा खर्च करता, त्याच्यामध्ये मिक्स खतामध्ये थोडं जरी मल्टीप्लायर परत वापरलं, आपण खुरपणीनंतर नुसतं मल्टीप्लायर वापरलं, त्याच्यावर झाडाचा प्रोग्रेस झाला. आत्ता या महिन्यामध्ये मी थोडा बेसल डोस टाकला त्याला, त्याच्यामध्ये परत 3 किलो मल्टीप्लायर मिक्स केलेला आहे आणि वापरलेला आहे. जबरदस्त क्वालिटी, फुटवे, उंची, हाईट, एकसारखी तूर, असा प्लॉट बसला आहे 4 एकराचा. मल्टीप्लायरला जोड नाही आजच्या जैविक खतामध्ये. कुठल्याच कंपनीचं खत असं नाही की एवढे झटापट रिझल्ट, काळोखी, पानांची साईज वगैरे, उत्पन्नात क्वालिटीत जबरदस्त फरक पडतोय. धन्यवाद.